हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे गौरी पूजनाचा व्हिडिओ. माझी फ्रेंड अपूर्वा आणि अबोली यांनी आम्हाला त्यांच्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं. तर मी अपूर्वाच्या इथला हा व्हिडिओ बनवला. तर खरं तर एखाद्या कार्यक्रमाचं म्हणजे नियोजन कसं करायचं हे अपूर्वाकडून सिरियसली शिकावं, इतकं भारी करते ना. अगदी पायऱ्यांपासून फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या. त्याचबरोबर आम्ही लिफ्टमधून बाहेर पाऊल ठेवलं आणि लिफ्टच्या समोरून घरापर्यंत पायघड्या. आणि इथं आतमध्ये तुम्ही decoration बघू शकताय. हे बघितल्यानंतर सिरियसली असं वाटतंय की म्हणजे घरामध्ये नाही तर आपण देवलोकामध्ये जाऊन बाप्पांचं दर्शन घेतोय की काय असं फील येतंय. इतकं भारी decoration, इतकं मस्त तिनं केलंय. गौरीसुद्धा किती छान उभा केलेत. तिच्यासमोरचं जे आरास असेल, decoration असेल, किती मस्त ना.
काय म्हणू? ही आहे अपूर्वा आणि हिनं असं हे मस्त असं decoration केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं म्हणायचं, अगं बोलायलाच येत नाही.
तर ती होती माझी मैत्रीण अपूर्वा आणि सिरियसली कसलं क्लास decoration केलं आहे ना तिने. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो माझी मैत्रीण अबोली हिच्या इथे. तिने सुद्धा अगदी बाहेरून इतकं मस्त म्हणजे सुरुवात इतकी भारी केलेली होती. मस्त वाटलं बघून, खूप भारी. म्हणजे सिरियसली एखादा आपल्या घरी सण वगैरे असेल तर आपण किती उत्साहानं, किती आनंदात सगळ्या गोष्टी करतो ना. म्हणजे सिरियसली बायकांचा हा एक गुण असा असतो, कितीही दिवसभर जरी दमल्या ना तरी ह्या वेळेला त्यांची अक्षरशः दिवसभर लगबग सुरू असते. आणि त्याच्यानंतर हे तिचं इथलं decoration, समोर बाप्पा आहेत, बाप्पांच्या समोर तिच्या इथे दोन गौरी आहेत आणि इतक्या मस्त सजवलं आहे त्यांना, इतकं भारी केलं आहे. सिरियसली कसलं मस्त वाटतंय ना. तुम्हाला हे दोन्ही decoration कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे समोर जे मॅटमध्ये डिझाईन वगैरे ठेवलेले दिसत आहेत, कलश असेल त्याच्या साईडला कमळाच्या रांगोळ्या वगैरे आहेत, तर हे सगळं माझी मैत्रीण अबोली बनवते. आणि इथे समोर तुम्हाला खाली दिसत आहेत, तर हे सुद्धा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता. किती मस्त, म्हणजे अगदी गडबडीच्या वेळेला रांगोळ्या काढत बसायला नकोत, हे फक्त डिझाईन असे ठेवले की झाली रांगोळी. मस्त आहे ना, किती भारी, किती मस्त वाटतंय हे सगळं. आणि अशा पद्धतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून आम्ही परत घरी आलो.